टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
बोला, कोण बोलतोय?
हां, मी इथून घाटकोपर इथून संगीता सावंत बोलते.
बर ताई, बोला, काय विषय?
मुंबई. हां, विषय म्हणजे मुलाचा आहे जरा माझ्या विषय.
बर.
मुलगा एकच मुलगा आहे मला, एकुलता एक. लग्न झाले पाठीमागच्या 3 वर्षापूर्वी त्याचं.
बर.
आणि त्याच्या पाठीमागं ना अर्ध्या वयाची म्हणजे आता 50 वर्षाची आसपास बाई आहे. त्या बाईने ना त्याला फसवून म्हणजे प्रेमाच्या जाळ्यात पाडून नशा करायला लावून हे करून ना ती बाई त्याला घरीच येऊ देत नाही, घरी येऊ देत नाही. परत आम्हाला पण ती जशी शिकवते ना तसाच तो घरात वागतो. म्हणजे घरात येणं, तोडफोड करणं, मला मारणं, असं. म्हणजे मुलाबद्दल आहे माझी तक्रार, बाकी काही नाही आहे.
बर बर.
तर ती बाई जशी म्हणजे जशी त्याला शिकवल ना तसाच तो वागतो. घरामध्ये व्यवस्थित राहणं नाही आहे. घरातलं सगळं तोडफोड करणं, TV फोडणं, फ्रीज फोडणं. मला पण बऱ्याच वेळा त्याने मारलं.
बर.
बायकोला नांदवायला नाही बोलतो. बायको, मी सोलापूरची आहे प्रॉपर, माझं सोलापूर माहेर आहे.
बर.
आणि सूनबाई पण माझी तिथलीच आहे, सोलापूरचीच आहे. तर त्यांनी हां त्या बाईने काय केले, परिपूर्ण म्हणजे त्याला त्याच्या ताब्यामध्येच घेतले त्या बाईने.
बर.
घरी येऊ देत नाही. हां, आणि दोघं पण कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर म्हणजे कोर्ट लेबर आहेत, BMCमध्ये कामाला आहेत दोघं पण. ती बाई पण आहे आणि हा पण आहे. त्या बाईला कोणच नाही आहे. आणि त्या बाईचा ॲक्च्युली व्यवसायच ही आहे, म्हणजे लहान लहान मुलाला फसवणं, असं करणं. कारण का माझ्या मुलाच्या अगोदर पण एक राहुल जाधव या नावाचा मुलगा होता. त्या मुलाला पण फसवून त्या संग लग्नाचं नाटक करून फक्त नोकरी लागण्यासाठी, BMCमध्ये नोकरी लागण्यासाठी त्या बाईने त्या मुलाचा इस्तेमाल करून नोकरी लावून घेतली. आणि परत तिने सांगितलं की जे पहिल्या नवऱ्याची मुलगी होती त्या मुलीवर ह्याची वाईट नजर आहे म्हणून त्या मुलाला तिने अक्षरशः 2-2.5 वर्ष जेलमध्ये ठेवलं. म्हणजे दुसरा माणूस तिच्या आयुष्यात आल्यानंतर. म्हणजे त्या बाईचा असं हजार व्यवसाय, तिला कोणीच नाही. म्हणजे ती मुलगी पण आता तिचा लग्न करून दिलं, त्या मुलीचा नवरा पण ॲक्सिडेंटमध्ये वारला आहे. त्या मुलीने आता मनाने मामेटेल मुलासंग लग्न केलं आहे. एकटीच असते ती बाई. तर असं तिचं मुलांना फसवणं, पैसे काढणं त्यांच्याकडं, परत त्यांना सांगणं की असं असं तू जर मला सोडून गेला तर मी पोलीस चौकीला जाऊन, म्हणजे अशा अशा गोष्टी आहेत त्या बाईच्या. तर आपल्याला काही करता येते का तिच्याबद्दल?
बरं.
हॅलो.
हां.
बघा, टायगर ग्रुपलाच लागलाय ना फोन?
हो हो, मी
माझा त्याच्यामुळं खूप टेन्शनमध्ये आहे मी आता सध्या. तर ते 1 महिना झाला घरीच नाही आला. बाई येऊच देत नाही त्याला घरी.
बर. बर.
आणि सुनाला पण माझ्या त्यांनी, म्हणजे सून गेली दिपाळीला गेली, ती लोक आली होती परवा, म्हणजे घ्या तिला घरात म्हणून. पण ह्यांनी काय नकार दिला तिला घरात घेण्यास मुलाने माझ्या.
का बर?
हां, तिला पण थोडं प्रॉब्लेम आहे, ती पाळीचा प्रॉब्लेम आहे. पण आहे बघा, हे आज चांगलं नाही तर मला पण दोन मुलं आहेत तिच्यासारख्या. आणि मी स्वतःहून नारीमुक्तीमध्ये पण मी केस टाकली होती. ते असं असं मला म्हणजे माझ्या मुलाचा संसार हवा आहे, कारण का मला एकुलता एक मुलगा आहे. त्याच्यामुळं माझी इच्छा आहे फक्त माझ्या मुलाचा संसार व्हावा, माझ्या सुनाने आणि मुलांनी चांगलं राहावं, हीच माझी अपेक्षा आहे. तर तिला थोडंसं आहे ते दवाखान्याचा प्रॉब्लेम आहे, तर त्याच्यामुळं ती सांगितलं की ती दवाखान्याचा प्रॉब्लेम जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी घरात घेत नाही. म्हणजे ती बाई सांगते ना त्याला, तू घेऊच नको घरात, म्हणजे ती शिकवती त्याला सगळं काय ते.
बर बर
हां, तर त्या बाईला आपल्याला काय म्हणजे सांगता येते का, काय करता येते का, त्यासाठीच म्हणलं त्या दिवशी बघ.
बर. नाव काय तुमच्या मुलाचं काकू?
हा,
तुमच्या मुलाचं नाव काय?
माझ्या मुलाचं नाव उमेश आहे, उमेश सुभाष सावंत.
उमेश. हॅलो, आवाज येत नाही का तुम्हाला?
हॅलो.
आवाज येत नाही का म्हणलो तुम्हाला?
हो येतो ना, येते, बोला की.
उमेश.
सुभाष सावंत.
बर. BMC मध्ये कामाला आहे का परमनंट?
हां, परमनंट नाही आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर आहे.
कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आहे. बर.
हां, कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर.
लग्न होऊन किती वर्ष झालं मुला तुमच्या?
आता या मार्चमध्ये 3 वर्ष होते.
3 वर्ष.
हां.
मुलं नाहीत का त्याला?
नाही नाही, मुलं नाही. मुलं म्हणजे ते सूनबाईला माझ्या तेच सांगते का पाळीचा प्रॉब्लेम आहे, तिला पेटच येत नाही, पाळीच येत नाही.
बर
त्या लोकांनी पण जरा फसवून असं लग्न केलं, तिला पाळी येत नसताना त्या लोकांनी सांगितलं नाही आहे. आणि त्या टेन्शननं तर हा पूर्णच वाया चालला आहे. मग त्या बाई त्याला काय घरी आल्यानंतर येऊच राहू देत नाही, सारखं फोन करणं, सारखं त्याला बोलवून घेणं, त्याला धमकी देणं, तू जर नाही आला तर मी पोलीस स्टेशनला. म्हणजे मी बऱ्याच वेळा ती झोपल्यानंतर मी बऱ्याच वेळा फोन उचलला आहे ना, तर ती तिकडून बोलत होती, मी इकडून होकारच नाही दिला तिला काय. तर अशा गोष्टी मी स्वतः ऐकलेल्या आहेत.
बर.
हां, तर तू जर नाही आला तर तुला पोलीस चौकीला देते बघ, असं करते, असं ती बाई धमकी देते तिकडं. म्हणजे तिचं ॲक्च्युली
कोण? कुठले कुठले?
ते सिद्धार्थ कॉलनीमध्ये राहते बाई
म्हणजे जे BMC मध्ये काम करते तिथले, बरोबर ना?
तिथलीच. हां, त्याच्याबरोबरच ती कामाला होती बाई काय. पण ती बाई आहे वयस्कर, त्याच्या अर्ध्या वयाची, पण म्हणजे माझ्या वयाची, त्याच्या आईच्या वयाची बाई, पण त्या बाईने आज त्याला नशा बिशा करायला लावून सगळं फसवलं आहे त्याला, मुलाला माझ्या.
बर. मग जे तुमची सूनबाई आहे, आता चांगले चांगले हॉस्पिटल आहे काकू, तिथे हॉस्पिटलमध्ये दाखवायचं.
हां.
तर तुम्ही झालंय आता ऐकून घ्या.
हो हो, दाखवायला इलाज चालू केला आहे ना.
आता झाले पहिले चौकशी करायच्या अगोदर चुकी झाली म्हणल्यावर आता ते गोष्टी काय परत येते का?
हां हां. हो हो.
नाही.
नाही येत नाही. हां, बरोबर.
मग आता त्याला चांगल्या पद्धतीत गोष्ट मग डोक्यात लावून जरा चांगलं काम केलं तर होऊ शकतो.
हो हो हो, बरोबर आहे.
हां, चांगलं.
मग माझी पण तीच इच्छा आहे दादा की माझ्या सुनाने, कारण का एकुलता एक मुलगा आहे माझा, त्याचा संसार कसा तर आता या बाईने जर असं फसवून ठेवलं तर त्याचा कसा संसार व्हाय. लेकरू काय सोडा, आज ना उद्या होईल लेकरांचं काय, आज आता असे किती काही त्यांना मुलं नाही, त्या मुलंच असणं काही गरजेचं नाही, पण त्या मुलीने पण चांगलं राहावं आणि मुलाने पण ह्यानं पण चांगलं राहावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
मग सूनबाई काय बरोबर राहत नाही तुमची?
नाही नाही, ती पण म्हणजे मला उलट पालट बोलते. आता तिला पण असेल टेन्शन, हा असा वागतोय म्हणून, त्याच्याबद्दल पण बोलत नाही, कारण का त्याच्या.
असेल त्यांच्या मनात टेन्शन. मला एक ऐकून घ्या काकू, तुम्हाला मला एक बोलायचं आहे.
हा बोला ना.
स्वतःची आई असून मुलाला काय बोलत नाही, मुलगा बाहेर असं करत फिरतोय, मग बोलणार ना,
लय लय मी स्वतः तिच्यासाठी लय मार खाल्लाय दादा.
जळणार ना, मन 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 जळणार ना त्यांचं काकू.
जळणार हो हो. मी तिला नाही आहे तिच्या, हे बघा तिच्या शरीरी दोष आहे तिला ते म्हणत नाही मी. तिच्या शरीरी दोष आहे, तिच्या आईवडिलांनी ती नाही हे करून दिलं, ती मी मानते, चला आमच्याच्यानं जेवढं ते तेवढं आम्ही दवाखाने करू, सगळं करू. पण हा जो आहे ना, त्या बाईनी जे आहे ना, ह्याला जी त्या गुंतवून ठेवलंय ना, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करता येते का, हेच मला फक्त हे करायचं.
बरं ठीक आहे, मी काय करू शकतो सांगा तुम्हाला, कुठल्या गोष्टीमध्ये तुम्हाला मदत करू शकतो सांगा, का तुमच्या मुलाला समजून सांगू, काय करू?
मला ना हां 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 मुलाला समजून सांगणं, त्या बाईला पण समजून की बाई तुला कळते का, तू अर्धे वयाची बाई आहे आणि तुला अक्कल आहे का?
नाही नाही नाही, मला त्या लेडीजला बोलता येणार नाही. कशामुळं? तुमच्याकडे काही प्रूफ आहे का? मी माझ्याकडे काही प्रूफ आलं नाही सांगा.
हो आहे.
मी असं डायरेक्ट बोलू शकणार नाही काकू, कारण का ते माझ्यावरतीच उलट हे करतील त्यांनी.
बरं हां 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 बरं हां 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 बरोबर आहे.
कळते ना तुम्हाला माझा सांगण्याचा अर्थ?
हो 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 समजलं.
आपल्याकडे काही प्रूफ नसताना डायरेक्ट समोरच्या व्यक्तीवर आपण डायरेक्ट बोलू शकत नाही.
हां नसता नाही. हां हां बरोबर आहे.
तुम्ही एक तुम्हाला थोडंसं माहिती आहे म्हणून तुम्ही बोलताय घरच्या गोष्टीमध्ये, बरोबर?
हां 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 बरोबर.
हां, मग मी असं डायरेक्ट कसं बोलू शकतो त्यांना सांगा?
मग तेच आपल्याला तिथं जाऊन ती डायरेक्टच त्या तिथं तिच्या घरातच जाऊन आपल्याला काही तिला हे करता येणार नाही का, बोलता येणार नाही का असं काय?
तुमचे मिस्टर नाहीत का?
मग आहेत मिस्टर माझे पिदुडे, काय करायचं, मिस्टर नाहीत बरोबर म्हणून तर ही वनवास आहे.
म्हणून असं आहे ते त्यांचं पण नाही का असेल.
हा.
बर बर, एक मुलगा दोन मुलगी आहे.
एक मुलगा आणि दोन मुली आहेत. मुली दिल्या घरी आहेत नवऱ्याच्या. हा एकुलता एकच मुलगा आहे बघ.
एक ऐकून घ्या काकू, प्रत्येक प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काय तर काय फॅमिली मॅटर असतात, पण त्यांना असं काय तर मार्ग काढावाच लागेल.
हां हां.
असं ह्यामध्ये हार मानलं तर कसं होईल?
नाही मी लय जिद केले बाबा, लय त्याला लय समजावून सांगितलं, पाया पडले त्याच्या अक्षरशः. त्याचा त्या बाईसाठी तर मार मी 1000 बाऱ्या तर त्याचा मार खाल्ला असेल, घाण घाण शिव्या दिल्या. म्हणजे त्यांनी ना त्या बाईने त्याला एवढं पागल केलंय ना की ती आईला आई समजत नाही, बहिणीला बहीण समजत नाही, म्हणजे तिच्या.
रडू नका, रडू नका, ऐकून घ्या काकू, मी त्याला समजून सांगतो. त्यांना जर ऐकलं तर ठीक आहे.
हां
तुझे ज्या ठिकाणी काम करतोस ना त्या ठिकाणी तुला काढायला येतो म्हणून डायरेक्ट त्याला धमकी देतो.
हां.
त्याला गोडीत बोलतो, ऐकलं तर बरं.
काय करावं लागेल?
ज्या ठिकाणी तो काम करतो ना BMC मध्ये,
हां हां हां
त्याला मी तिथंच त्याला चांगला धडा शिकवायला लावू शकतो. काय असं तर ते येड्यात तर घरांचं काय काम, घरचं काय फॅमिलीचं लक्ष देत नाही म्हणल्यावर चुकीचं आहे ना.
हां हां हां. मग तो म्हणतोय ना का आणखी नाही ना का ते युनियनवाला पण सांगितले मी सगळ्याला. म्हणजे आधी आता ना मी सगळ्याला सांगून सगळ्याच्या हातापाया पडून ना दादा मी थकले. काय मला असं अशी गरज आहे की त्या बाईला पण म्हणजे हे केलं पाहिजे, चांगलं समजावलं पाहिजे. आणि ह्याला पण की तू असा वागतोस घरामध्ये, आईला मारणं, बहिणीशींना मारणं, काय बायकोला मारहाण करणं हे तुझं चुकीचं आहे. ठीक आहे, त्याची शारीरिक तिची काय समस्या आहे, तू तुझ्या बस, तू तुझ्या फॅमिली, तुझे सासू सासरे आहे त्यांच्याबरोबर तू शेअर कर. का मला पण तुझ्या मुलीचं आयुष्य बरबाद नाही करायचं, कारण का ती पण तर कोणाची मुलगी आहे. काय आज आम्ही तिच्या घरी गेलो नसतो म्हणजे ती आमच्या घरी आली नसती, पण तिच्या आईबापाची चूक आहे की तिनं ते लोकांनी सांगितलं नाही अगोदर ही प्रॉब्लेम आहे तिला, तिला पाळी येत नाही आहे किंवा काय. मग इथं मी ट्रीटमेंट केल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं की हिच्या पिशवीवरती गाठी आलेले आहेत आणि मूल होण्याची शक्यता म्हणजे कमीत कमी नाकार म्हणजे नाहीच असं समजा. आमचा तर प्रयत्न चालूच आहे. मी इथं दाखवले एक दोन डॉक्टरला, सोनोग्राफी केली, सगळी केली, तर ठीक आहे.
तुम्ही हार मानू नका काकू, ऐकून घ्या. असे मोठे मोठे हॉस्पिटलमध्ये भरपूर काही मार्ग आहेत, भरपूर सुविधा आहेत. संघर्ष करत राहायचं, हार मानायचं नाही. कुठे कुठे तर कुठे मार्ग निघतो.
पण ती मुलगी, तो मुलगाच राहायला तयार नाही घरामध्ये, ती बाई त्याला घरी येऊच देत नाही, तर कसं काय करायचं?
म्हणजे घरात येतच नाही तुम्हाला?
त्यातून काय मानलं येतच येऊच देत नाही ती बाई. ती मुलगी घरी असली तर कसं येऊ देत नाही चार चार रात्र. ती घरी आला का त्याला फोन करून करून म्हणजे ना त्याला घरी बसूच देत नाही, त्याला धमकी देते सारखी ते.
बर
त्याला धमकी देते, येतोस का नाही रे, का येऊ तिथं, असं म्हणजे जरा बेकार बाई आहे ती. तिने फोटो बिटो काढून ठेवलेले आहेत दोघांचे ना, तर त्याला धमकी देते ती सारखी.
बर बर ठीक आहे.
हां, तू येतोस का नाही रे.
तुमच्या मुलाचा नंबर आहे का तुमच्यापाशी?
हां, आहे की.
सांगा नंबर, बोलतो मी त्याला, समजून सांगतो.
मग आता ही करावं लागेल, मला लिहून द्यावं लागेल, तसं सांगता येत नाही.
बरं ठीक आहे.
मग कट करून लिहून देऊ का?
हो चालेल, कट करा फोन आणि नंबर काढा, लिहून घ्या आणि मला सांगा.
हां हां हां, चालतं, ठीक आहे.
हो हो
ठीक आहे, पण मी फोन केला आहे म्हणून नको सांगा दादा, ते तुझ्या सासरवाडीच्या लोकांनी फोन केला आहे म्हणा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां हां, चालतं.
ओके हो. हॅलो
कोण?
हॅलो, उमेश सावंत बोलतोय का?
हॅलो. नाही, त्याचा मित्र बोलतोय. तो भाऊ मोबाईल चार्जिंगला लावून गेला बाहेर.
त्याचाच आवाज आहे ना.
काय आलं बोला ना.
मग तो स्वतः बोलतो ना, त्याच्याकडे असं बोलतोय येड्यासारखं?
अहो, तो दुसरीकडेच गेला होता, तो मोबाईल दुसरीकडे लावला आहे.
नाही रे, काय खोटं बोलतोय दादा. मी Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
काय?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय म्हणलो, टायगर ग्रुप.
हां बोला.
माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या सासरवाडीची.
हां.
आणि जे तुम्ही ज्या आईसोबत घरात, तुम्ही घरात जात नाही म्हणे, बायकोला पण नांदवत नाही म्हणे, काय चालू आहे?
हां. हां.
तर ज्या ठिकाणी तुम्ही BNC मध्ये काम करते तिथले सगळे अधिकारी माझे सगळे ओळखीचे आहेत माझे. असं काय करताय तुम्ही?
हां.
आई वडिलाची काळजी घ्यायची, बायकोची काळजी घ्यायची, असं काय करताय तुम्ही?
मग आता ते बोललो ना आम्ही, आमचं काय तो विषय चाललाय ना, आईला सांगितलं ना आम्ही.
बर. सध्या कसं असतं माहिती आहे का, माणसाचा जन्म खूप अनमोल आहे. चांगल्या पद्धतीत जगायचं, असं येड्यासारखं नाही करायचं.
हम्म.
आई वडिलांनी जन्म दिले, त्यांची काळजी घ्यायची वेळ असं नसते. हां, त्यांनी जन्म दिले म्हणून तर तुम्ही बाहेर पडलो ना.
हम्म.
त्यांना नाही जन्म दिले असता तुम्ही बाहेर आलो असतो का? लोक दुनिया कशी आहे काय नाही पाहिलो असतो का?
बरोबर. हम्म.
लाईफमध्ये हजारो मुलगी भेटेल, हजारो बाई भेटेल, पण आई वडील भेटणार नाही, लक्षात ठेव.
हा.
आई वडील हे खूप अनमोल आहे, लक्षात ठेव.
बरोबर.
हां, ज्या ठिकाणी मी काय म्हणतोय, मला कळालं तिथे जर आई वडिलाची काळजी नाही घेत, मी फोन करून तिथे BMC अधिकारी लगेच फोन करून तुला तिथे कामावरून काढून लावून सांगा.
हम्म. कामावरून.
हां, डायरेक्ट कामाला. मी कोण आहे अजून पहिले माझं पूर्ण चौकशी कर. हां, त्यासाठी सांगतोय आई वडिलाची काळजी घे.
हम्म. हम्म.
कारण कशामुळे माहिती आहे का, आई वडील हा चीज.
ऐका ना, ऐका ना.
हां
हो भाऊ, ऐका ना जरा माझं.
हां,
ऐकता का आता? काय आहे, आता काय आई बापांची काळजी घ्यायला काय जबरदस्ती तर तुम्ही करू शकत नाही ना मला.
का बर?
मी काय काळजी घेतो काय नाही घेत, तुम्ही माझ्या आई बापाला विचारलं का आधी?
ओ दाद्या, तुझे आई वडील फोन केले मला, तुझे तुझे सासवडीचे लोक.
हां. तिच्या आईला त्याचं तर नाव पण काढू नका माझ्यासमोर. काय मला रस्त्यावर टाकायला मारायला सोडलं आणि तरी पण मी सांभाळतो आहे.
कोण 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 कोण
हां, माझे आईबाप.
कसं काय,
तुम्हाला माहिती आहे का माझे आईबाप कसे आहेत?
कसे आहे ते?
मग तुम्ही कसं त्यांचं ऐकून लगेच मला बोलता फोन करून?
त्यांचे ऐकून नाही, ऐकून घे दाद्या माझं.
तुम्ही ते मग मग
मला फोन करणारे तुझे सासवडीचे लोक आहेत. आणि दुसरी गोष्ट, तुझ्या फॅमिलीचे पूर्ण सगळं टोटली बॅकग्राऊंड करून तुला फोन केलोय मी.
हां. मग ते बोललो ना सासरवाडीला, मी बोललो ना, ऐका हॅलो, मी बोललो ना, आम्ही काय ते कोर्टात जाणार आहे बोललो ना या कोर्टामध्ये.
कोर्टामध्ये कशासाठी जाणार आहे?
हा,
म्हणजे आई वडिलांना सांभाळणार नाही का तू?
सांभाळायला म्हणजे काय, त्यांना न सांभाळायला काय झालंय? त्यांना का नाही सांभाळत मी?
अरे दाद्या, जे तुला कोणी भेटतात आयुष्यामध्ये, ऐकून तर घे.
सांभाळतो ना. प्रत्येक महिन्याला पैसे देतो त्यांना, प्रत्येक महिन्याला पैसे देतो मी.
मी काय म्हणतोय दाद्या, आयुष्यामध्ये तुला 10 बाई भेटेल आणि 10 मुली भेटेल तुला, त्याच्याबद्दल बोलणार तुला मी.
हां.
पण आई वडील हे भेटणं खूप मुश्किल आहे, लक्षात ठेव.
हम्म. अहो जाऊ द्या, मला कुठला आई बापांनी लय डोक्यावर ठेवलं जे त्यांना मी आता ठेवून ठेवून थकलो.
नाही नाही, ऐकून घे दाद्या, माझं सांगण्याचा अर्थ असं आहे, प्रत्येकाचे तसं नसते, ऐकून घे.
हां.
त्यांनी काय करणार, जेवढे होईल तेवढे तुला प्रयत्न करणार, जेवढे होईल तुला तुला सांभाळायचा प्रयत्न करणार, जेवढे होईल तुला मार्गदर्शन देतील, जेवढे होईल तुला चांगलं काम कर, वाईट काम करू नको.
हम्म. काही मला एक रुपयाचा नाही, चार आण्याचा फायदा नाही त्यांचा.
अरे नाही ना, मग तेच म्हणतो ह्या म्हाताऱ्या म्हाताऱ्या वयात कोण म्हाताऱ्या म्हाताऱ्या वयात कोणी काम करतील?
मग उलटा मला त्रास आहे त्यांचाच. माझीच घ्या तक्रार.
मग म्हाताऱ्या वयात काम करायला लावतो का तू?
मी लहानापासून कष्ट करतो, आद्यापासून नाही गेले, वयाच्या 12 वर्षापासून त्यांना सांभाळलंय. माझ्या आईला विचारा, तुझ्या बापाने कधी एक पगार दिले का माझ्या?
हं. सांगणं कसं माहिती आहे का, सांगणं तुझ्या सासवडीचे लोक आणि तुझ्या आईवडिलाचे काय म्हणणं आहे की बाबा तू दुसरे धंदे करून घे फालतूचे, चांगले आमचा मुलगा चांगल्या मार्गाला लाव.
तिला विचारा, 25 वर्ष झालं. हां हां. बघा, माझी लाईफ आहे, मी काय करतो गलत करत तर नाही, मला तर विश्वास आहे.
मी काय म्हणतोय दादा, हे बा ऐकून घे, तुला कुठे काय मदत लागल्यास सांग, एक फोनवर तुझं काम करून टाकेल. आई वडील कसे असतात ऐकून घे.
हां हां.
सगळे असं नसतात, सगळे पूर्ण 10 ते 10 बोटं पूर्ण सेम नसतात. छोटे छोटे मोठे असतात ना.
नाही नसतात, माहिती आहे असतातच.
हा, मग सांगायचं अर्थ तात्पर्य म्हणजे आई वडिलांना तू आई डायरेक्ट आपण सांगून काढून दाखवायचं नाही की बाबा तुला देतोय असं करतोय. आज त्यांनी जन्म दिले म्हणून तू करतोय ना, त्याने नाही जन्म दिला असतं तर केला असतं का तू? नाही.
हा, मग ते स्वतःच त्यांनी कसं बघा, मी माझ्या डिफेन्सवरती मी माझं सगळं काय उपचार करतो, जे काय करतो माझ्या जीवावर करतो. घरच्यांचा मला कसला पाठबळ किंवा सपोर्ट नाही. ते माझा जीव घ्यायला बसलेले आहेत.
नाही नाही नाही, असे प्रत्येकांचे.
आणि माझी सासरवाडी आहे ना, ते तुम्ही असा टायगर ग्रुप आणि ह्याच्या त्याच्याने मला फोन करून आणि हे जर अजून अजून करणार असेल ना तर मी यापेक्षा अजून अति करणार आहे. टेन्शन नका घेऊ. मी आता अजून आयुक्तला जाऊन एक लेटर टाकूनच येणार आहे.
मग ठीक आहे दादा, ऐकून तर घे, कुठं लेटर टाकायचे टाक, मला देणंही नाही घेणं.
ते सगळं मला बोलू नका. हां, आणि माझी राहिली गव्हर्नमेंटची BMCची नोकरी, माझी काय परमनंट नोकरी नाही, मी काय कॉन्ट्रॅक्टवरती पण नाही, मी खाडा बदलीवर आहे ना, काम भेटलं तर जातो.
हा, मग ऐकून घे, मी काय म्हणतोय तुला 100 गोष्टीची एकच बोलतो, तुला कुठे काय मदत लागल्यास सांग, एक फोनवर तुझं काम करून टाकेल मी.
मी कुठं पण काम करून खाणारा मुलगा आहे.
पण तेवढंच मी फक्त तुला बोलतोय की आई वडिलाची काळजी घे, सगळे सेम नसतात. कसं माहितीये का तिने आज
नाही करायची हो साहेब, ऐका, मी लय काळजी केली. आता माझं वय 32 वर्ष झालं, वयाच्या 12 वर्षापासून काळजी केली.
नाही नाही मी काय अरे दादा ऐकून तर घे माझं पहिले.
आता मला काळजी नाही करायची.
तू केलास, मी तू कुठं नाही केलं म्हणतो, आणखीन करायचं कशामुळे तेच पुण्य तुला लागेल त्याचे.
हां हां, ते मला मारणार काय, मला मारतात, पोलीस चौकीमध्ये बंद करणार मला, रिहॅब सेंटर कापून आलोय मी, काय काय भोगून आलोय. मला ही दुनियादारी मला माहीत नाही का आतली दुनिया?
अरे दादा मी काय म्हणतोय, एक मिनिट ऐकून तर घे शांतपणे. माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकच गोष्टीमध्ये होत असतात, मानसिक गोष्टी प्रत्येकाच्या लाईफमध्ये घडतात, असं नाही बोलत मी. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी काही घडत असतो, मोठे छोटे गोटे गोटे.
नाही नाही, आपण स्टेबल राहायचं आणि समोरच्याला काय पण करू देत राहायचं, पण एक लिमिट आहे का नाही? सहनशक्तीच्या पलीकडे झाल्यावर काय करायचं मग?
हो, लिमिट आहे ना, लिमिट आहे ना, पण लिमिट कसं माहिती आहे का, आई वडिलांची लिमिट नसते, ऐकून घे. आई वडील काय पण करू शकतात.
हां.
काय म्हणलो, आई वडील हे चीज खूप मोठी आहे मित्रा, खूप म्हणजे खूप मोठी आहे. कारण का त्यांचं सांगण्याचा अर्थच नाही, बेअर्थ काढू नये. कारण का तो आज त्यांनी जन्म दिले म्हणून तर आज तो आज चांगल्या पद्धतीत जगतो का वाईट पद्धतीत जगतोय, दुनिया पूर्ण दाखवण्यासाठीच जन्म दिले ना त्याने, बरोबर?
अहो, दुनिया आईबापाला रस्त्यावर टाकून देतात, मी सांभाळतो तीच मेहरबानी बघा त्यांना.
हा हा हा, मग तसं लोकांसारखं नाही करायचं ते आपण आपण करतोय आणखीन.
हां, त्याचाच फायदा उचललाय त्यांनी माझा.
हा, नाही नाही नाही, आणखीन केलं ना, आणखीन चांगल्या पद्धतीने आणखीन त्यांना सहकार्य करा. 1000% तुम्हाला कुठे मदत लागल्यास सांगा, नाही केलं तुम्हाला फोन करा, माझा नंबर हा नोट करून घ्या तुम्ही. पण त्यांना चांगल्या पद्धतीने त्यांना चांगलं त्यांना ठेवत जावं, त्यांना काय कमी पडू देऊ नका त्यांना.
अहो, आता काय तकलीफ आहे त्यांना? मी घरात पण राहायला नाही, तिला त्रास द्यायला नाही, तिला पगार पाठवतोय, अजून काय पाहिजे?
नाही, तेच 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 त्रास तेच त्रास तेच त्रास त्यांना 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 त्रास तेच आहे की तू घरात राहत नाही म्हणून.
नाही नाही, मला राहायचंच नाही हो. मी माझ्या मानसिक त्रास झालाय मला.
मग आता तुम्ही बरं राहत नाही म्हणता, असं कुठे असते का?
मी स्वतः आता जाऊन रिहॅबमध्ये परत जमा होणार आहे. मला काय फरक नाही पडत आहे. मी कुठली माझी गव्हर्नमेंट नोकरी आहे.
नाही, तसं काय माणसाचं आयुष्य खूप मोठं आहे, चांगलं आहे, चांगल्या पद्धतीने जगायचं. आई वडील आहे ते.
अहो साहेब, मला तुमच्या भावना कळत आहेत, मला कळत आहेत तुम्ही का जोर लावताय.
हम्म, हम्म.
मी पण आतली दुनिया बघून आलोय, बाहेरची दुनिया कमी पाहिली आहे.
सध्या माझ्याकडे रोजचे 250-300 कॉल असतात रोज पूर्ण भारतभरामधून.
मी आतली दुनिया बघितलेला मुलगा आहे.
काय म्हणतोय मी, तुला टाइम भेटला ना युट्यूब टायगर ग्रुप तुला माहितीच असेल, काही सांगायची गरज नाही.
हा, बरोबर आहे,
आणि दुसरी गोष्ट, दुनिया खूप सुंदर आहे, दुनिया खूप सुंदर आहे आणि ह्याचा जगण्याचा आनंद घ्या.
माहिती आहे मला.
आणि मेन गोष्ट म्हणजे आई वडिलांना कधीच मी असं केलोय तुमच्यासाठी, हे केलोय, ते केलोय.
अहो असाच विचार मी करतो, आपले घर सुखी तर आपले कोणाचा, आपण जगात सर्व जिंकलो, आपल्याला काय नाही लागत.
हां हां हां, Right right. आणि दुसरी गोष्ट, आणि जे तुमच्या लाईफमध्ये काही गोष्टी
हे सर्व गोष्टी मला कळतात. पण ह्यालाच आहे ना, ऐका ऐका, मी ह्याला फॉलो करतो आणि आता नाही दिवसाला फॉलो करत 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 आज 32-33 वर्ष झाले. यांनी माझा चांगलाच फायदा उचलला. माझा स्वतःचा एक रुपया घ्यायचा बँक बॅलन्स करू दिला नाही. आईला फक्त पैसा प्यार आहे. बापाला माझ्या 25 वर्ष झाले रोडावर टाकल्या माझ्या आईने, त्याला कधी उचलूनही बघत नाही. काय तिचं आता अजून काढायला जाईल ना, एवढं काढेल ना मी थोडं बी लाजणार नाही. तुम्ही समोरासमोर भेटून बोलला तरी मग मी चालेल, पण मी आता जाऊ दे, काय मला विषय वाढवायचा नाही.
नाही नाही, शेवटी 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 नाही नाही, शेवटी जन्म दिलेली आई आहे, तर आई वडील आहेत, बोलायचं नाही कसं माहिती आहे का?
हां, मग ती कशी पण असू द्या, म्हणून तर आम्ही पण गप बसतो. आणि ती काय करायचं तिचा आता मला फायदा, तिचा फायदा नाही मला.
हां हां,
तिला पगार पाठवतो प्रत्येक महिन्याला, काय करायची गरज नाही.
अच्छा,
हा बघा, मी माझी जबाबदारी आहे ना, मला कळते, मी माझी जबाबदारी पूर्ण व्यवस्थित पार पाडतो. असं नाही, मला माझी रिस्पॉन्सिबिलिटी कळते. काय सासरवाडी असली तर ते काय कोणाची पण ह्याची त्याची काय न्याय कायदा सर्वांसाठीच सारखा आहे. मला वेगळा आणि तिला काय वेगळा लागणार नाही आहे.
बरोबर बरोबर.
हां, ती काय पण उड्या ती ती पळत जाणार, ती हां
आणि जे जे तुमची सासरवाडीची गोष्ट आहेत ना, सासरवाडीची गोष्ट तुमच्या जे मानसिकमध्ये आहे ना, ते कोणाची सगळ्याच गोष्टीमध्ये कुठे तर कुठे घडत असतो.
हां
त्याच्यामध्ये जास्त मानसिक त्रास घेऊन घ्यायचं नाही.
हां
कसं माहिती आहे का, आईचं वडिलाचं म्हणणं काय असतो की बाबा आपला मुलगा पण घरी राहावं, मुलं बाळ व्हावं, घरात राहावं, शांतपणे आपण घरात पूर्ण आयुष्य चांगलं व्हावं, असं असं.
हां बरोबर आहे तुमचं. आहे ना, तिला दोन मुली आहेत, तिला नातू पुतू आहे, तिला काय पडलंय, तिला काय माझ्या मुलाचं पडलंय, तिला मत आहे.
अरे दादा असं नसते, शेवटी आपल्या घरामध्ये वारीस पाहिजे म्हणून काहीतरी आईची इच्छा असते ना.
जाऊ दे साहेब, मी काय असा मुलगा नव्हतो. आज पहिल्यांदा एवढ्या वर्षात मी काय ऐकण्यासारखं मला ही नोबत आली, त्या गोष्टीचा त्यांना विचार करायला पाहिजे
नाही नाही, कुठे काय सहकार्य लागेल बिनधास्त सहकार्य मग मदत करेन, पण आई वडिलाची काळजी घे. हा, त्यांना जर सकाळ त्यांना जरा धावून करतो.
ना. मी बघा, मी काळजी घेतो, मी सर्व काय करतो, त्यांना महिन्याला प्रत्येक वेळी पगार पाठवतो, मी कुठलाही त्यांना त्रास देत नाही.
आणि पगारची गोष्ट त्यांना पगारची आशा नाही, पगारची आशा नाही त्यांना, फक्त आमचा मुलगा घरी यावं, बोलावं करावं, त्यांचा अशी इच्छा आहे त्यांची. पैसा काय रे दादा, पैसा नाही, पैसा कोणी पण कमवू शकतो.
अहो काय करायचं जबरदस्ती?
मी काय म्हणतोय
बघा आता माझ्या मनातूनच उतरले तर काय जबरदस्ती माझ्या मनाच्या ताब्यात शकत नाही.
दाद्या, मी काय म्हणतोय, पैसा हा चीज तुला माहिती आहे, पैसा चीज कोणी पण कमवू शकतो. टाकून दिले ते भिकारी वाट्यावर चालणारे लोक डायरेक्ट ते येड्यात काढून पैसे कमवून जात असतो भिकारी, पण तो ऍक्च्युली तो भिकारी नसतो, लक्षात ठेवा. त्यासाठी पैसा मोठं नाही, हा आई वडील चीज खूप मोठा आहे, लक्षात ठेवा.
नाही नाही, मग काय करायचं त्यांच्याकडे नुसतं गुलाम बनून राहायचं का? का नुसतं माझा फायदा उचलू द्यायचा?
नाही नाही, गुलाब मी नाही नाही नाही, मी म्हणतोय का गुलाब म्हणून राहा म्हणून त्यांची
मग आमच्या गाडीवरची फाटलेली चड्डी आम्ही घ्यायची नाही आणि यांनाच नुसतं भरणी करत बसायची काय घरच्यांना? मी माझं सेपरेट, मला स्वतंत्र, मला कमवून काय बदले बनायचा काय अधिकार नाही काय?
मी माझ्याकडून ना
हा, यांच्या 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 घरच्या परिस्थितीमुळे मी माझं मानसिक त्रास फुल डिप्रेशनमध्ये गेलो आहे. यांना देऊन देऊन मी थकलोय. माझ्या स्वतःची झिरो प्रगती आहे.
अच्छा अच्छा, बर बर.
मुंबईमध्ये राहून मी जर माझ्या स्वतःचा विचार केला असता ना खुदगरज, तर मी लय कमवून ठेवलं असतं आणि लय काय करून बसलो असतो. पण मी एवढा विचार केला नाही माझ्या स्वतःचा.
अच्छा
काय यांच्या पाठी मी पूर्ण आज झिरो बॅलन्सवर आहे तरी पण. काय पैसा पण तुम्ही बोलताय ना महत्त्व नाही, ठीक आहे चला, त्याला पण मान्य महत्त्व देत नाही मी.
अच्छा अच्छा. बर.
हां, गाड्यावर पोरं बिरं पाठवणार मारायला गाडीवरती.
कोणी कोणी?
हां, लोकांचे आईबाप बाईक घेऊन देतात, लोकांना कपडे घेऊन देतात, कोणाला काय काय देतात, हे काय
नाही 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 नाही, मी काय म्हणतोय तुम्हाला, नाही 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 तुला, अरे दाद्या मी काय म्हणलो, गाड्यावर पाठवलं तुला मारण्यासाठी पाठवले का तुझ्या आई वडील?
नाही नाही नाही, लोकांचे आईबाप लोकांच्या एकुलता एक मुलगा आहे का 10 मुलं नाहीत त्यांना.
हां, बरोबर बरोबर.
ते कमवत नाही, बाहेर खातात, घरात बसून, ऐका ना, घरात बसून खातात, त्यांना आईबापांची जिद्द पूर्ण करावी लागते.
ठीक आहे, ऐकून घे दादा, मी काय म्हणतोय. हो हो, अरे ते वयच नाही आता त्यांना, काम करण्याची वयच नाही ना त्यांना, तर कुठून काम करणार त्यांनी सांग आता.
नाही नाही, मी ते म्हणत नाही.
हां, मग ह्या ह्या वयामध्ये त्यांनी काम करावं का आता?
लोकांची मुलं ऐका, नाही नाही, लोकांची मुलं एक रुपया कमवत नाही, घरात बसून आईबापांना त्रास देतात आणि आपल्या इच्छा पूर्ण करून घेतात संपूर्ण.
हम्म, हम्म, हम्म.
गाडी दे, हे दे, ते दे, तरी त्यांचे आईबाप देतात.
एक दादा सांगतो तुला मी, लोकांचं कधी सांगायचंच नाही, लोकांचं कधी काढून दाखवायचंच नाही.
नाही हां,
आपण स्वतः करायचं आणि स्वतः लोक आपले नाव घे लाव लोक ना दादा, मी काय म्हणतोय, लोक आपले नाव घेतील तसं काम करायचं, ते फक्त डोक्यात फक्त ठेवायचं.
म्हणूनच तर बोलतो ना, म्हणूनच तर मी अडकलो ना साहेब. हो. ते तर चुकलं ना हो माझं. मी पण तसाच आहे, जसं तुम्ही बोलता ना मी तसाच आहे व्यक्ती पण आहे आणि तसाच विचारधारा ठेवणारा माणूस आहे.
हा, मग तसं म्हणजे आणि तसं मन आहे तसं नाही करून दाखवायचं तसं.
पण म्हणून तर मी करतो ना आता माझ्या स्वतःच्या जीवावर. मला कशाला त्रास द्यायला हे लोक राहत आहेत. मग आता मी यांना पैसे पाठवतो ना, तुम्ही खावा करा खुश राहा.
नाही नाही नाही, तसं नका करू, ऐकून घे ऐकून घे, तसं नका करू. मी काय म्हणतोय, पैसा मोठं नाही, आणखी सांगतोय, आई वडिलांची काळजी घ्या, त्यांना विचारत जावा काय चाललंय काय नाही, हे खूप मोठी गोष्ट आहे, जाणं येणं करत जावा.
अहो तुम्ही वाटलंच नाही तर दुकानवाल्याला विचारा, राशनवाला प्रत्येक महिन्याला मी 9-10 हजार पाठवतो कोणा विचारा, तो राशनवाला खाली.
हं. अरे दादा, मला मला काय म्हणतोय, पाठवतोय हो, एक ओके मान्य करतोय मी, पण दुसरी गोष्ट काय मी म्हणतोय, पैसा नाही मोठी चीज, तिथे त्यांचं पूर्ण विचारणं, मन मोकळं करणं ही खूप मोठी गोष्ट असते.
मग
ते समजून घ्या, मग घेतलं की खूप मोठी गोष्ट आहे.
अहो माझ्या घरामध्ये आई एकटीच आहे खायला, तरी पण मी तिच्या एकटीला कधी मी खायला ना कधी कशाला ना कमी पडलो ना तिला.
मी काय म्हणतोय, 10 गोष्टीची एकच गोष्ट म्हटलो, कुठे काय सगळ्या लागत बिंदास्त मागा मागा, बिंदास्त मदत करीन, पण थोडं काळजी घ्या, तिथे विचारपूस करत जावा, घरात पूर्ण थोडं लक्ष द्यावा, ठीक आहे.
जाऊ द्या साहेब, तुम्ही, मी तर तुम्हाला सांगेल ना, तुमच्याकडे तक्रार आली तुम्ही शहानिशा करा, तुमचं काम आहे, मी नाही बोलत नाही.
दाद्या मी काय म्हणतोय,
पण तुम्हाला पण एक संतुष्ट करून सांगतो, त्यांची काय तक्रार असेल ना त्यांना मी बोललेलो आहे, पहिले पण बोललो आहे, जे काय ते तुम्ही फायनल करून टाका बोललो आहे. कशाला उगा मला पण त्रासात, तुम्हाला पण त्रासामध्ये.
हं.
हां, मी जर नाही नाही, मी जर काय खाऊन मेलो तर काय करायचं?
मग का त्यांची तू काळजी घेणारच नाही का? अरे असं म्हणणं आहे का? म्हणजे तुला काय तर विष, म्हणजे काय तर विष, म्हणजे काय म्हणणं आहे की विष वगैरे खाऊन मारेल तुझ्या आई का तुला?
हां, माझ्या डोक्याला एवढा त्रास देणार, मी स्वतः काय करून घेऊ का? नाही नाही, मी स्वतःच उडी बिडी मारून काय जीवाला माझ्या फास लावून घेऊ का? मरून जाऊ का?
नाही नाही नाही, तसं नाही करायचं.
बोला, तुम्हाला बरं वाटेल का?
आयुष्य खूप सुंदर आहे मित्रा, असं नाही करायचं. आयुष्य खूप सुंदर आहे, असं नाही करायचं.
मग मला काय नाही, मी माझ्या स्वतःच काहीतरी आता करून घेणार आहे आणि सगळे यांच्यावर नाव टाकून देणार आहे मी.
कधी कधीच आयुष्यामध्ये हार मानायचं नाही मित्रा. मी काय म्हणतोय, आयुष्यामध्ये कधीच हार मानायचं नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष असतोच.
तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये कोणी किती कोणी लहान असू दे नाही तर मोठा असू दे, तो व्यक्ती त्याच्या प्रत्येक आयुष्यामध्ये, त्याच्या आयुष्यामध्ये प्रत्येक पावलामध्ये संघर्ष असतोच, प्रत्येका पाऊलमध्ये.
आता तुम्ही माझी कंप्लेंट घ्या, मला काय, तुम्ही माझी कंप्लेंट घ्या उलटं. मला काय बापांचा लय त्रास आहे, घरच्यांचा मानसिक त्रास आहे पूर्ण.
<laughs> अरे दादा, फक्त तू काय कर, एकदा जाऊन भेट तिथे, मला फोन कर फक्त. कसं त्रास देतील मी बघतो, ठीक आहे?
हा चालेल, नाही तर मी माझ्या स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करतो.
अरे दादा, अरे मग तू हारलास का?
आता मी येतो तुम्हाला भेटायला साहेब.
नाही नाही नाही, मग स्वतः तुझी हिंमत नाही का जगण्याची?
अहो मी येतो तुम्हाला भेटायला.
मला अरे दादा, मी काय म्हणतोय, तुझ्या जगण्याची हिंमत नाही का तुझ्यात?
मी येऊ का तुम्हाला भेटायला स्वतः? मी येतो.
अरे दादा, मी काय म्हणतोय, तू तिथे घरी जाऊन मला फोन तर कर एकदा.
फोन करायची काय गरज आहे, मी स्वतः येतो तुम्हाला भेटायला.
मग तिथे नाही जाणार का आईवडिलापाशी तू?
तुमची काय गरज आहे?
आईवडिलापाशी नाही जाणार का?
जातो, असं काही नाही, मी जाऊन येऊन असतो. असं काय नाही, एक तास एक दिवस जाऊन.
हा, मग खूप मोठी गोष्ट आहे. त्यांना बोलतो मी, तुला तसं काही त्रास देणार नाही. त्यांना पण बोलतो, तुझ्या सासरवाडीच्या लोकांना पण बोलतो.
अहो काय काय सांगू तुम्हाला, ही घाण घाण शिव्या देते मला, काय गरज पडते?
नाही नाही नाही, बोलणार नाही एवढं तुला आश्वासन देतो मी.
ही चप्पल उचलती मला मारायला लोकांमध्ये, चप्पल उचलते ही.
त्यांना बोलतो मी, समजून सांगतो तुझ्या आईला पण आणि तुझ्या सासवडीच्या लोकांना पण मी समजून सांगतो, ठीक आहे?
हा ही चप्पल उचलते सगळ्या सगळ्या चार लोकांमध्ये मला शिव्या घाण घाण देते, उभ्याने लाथा घालते.
नाही नाही, ऐकून घे दादा, दादा ऐकून घे, तुझ्यासारखी भरपूर.
तुम्हाला असं वाटतं तिच्या बोलण्यावरनं ना लय गोड आहे, पण तिच्या व्हिडिओ तुम्हाला पाठवू का? बघा कशी शिव्या घालते, कशा अंगावर येते ते पण बघा तुम्ही.
अच्छा, बर
माझ्याकडे सगळे एव्हिडन्स आहे. दिसायला माणूस जसं बोलतो तसं नसतं आतून, पण त्याच्या अंगात पण राग निघतो बाहेर कधी कधी.
बर बर, ठीक आहे, मी बोलतो त्यांना, समजून सांगतो, तुम्ही जावा, ठीक आहे? काकू तुम्ही
हो, ऐकते ऐकते, बोला ना.
तुमचा मुलगा म्हणतोय की भैया तो बोलण्यावरून तुम्हाला असं वाटायला, पण त्यांचं जरा ते विचार ऐकलो ना तुम्ही, त्यांचं खूपच वेगळं आहे म्हणतात. म्हणजे तुमचं बोलणं तिथं जर आलं तर तुम्ही त्यांना टॉर्चर करताय म्हणे, लई शिवागाळ करताय म्हणे त्यांना तुम्ही, तुमच्या मुलाला.
कुणाला? मी नाही हो, मी कशी करेन, माझं जीवन तर त्याच्यावर आहे दादा.
हां.
त्या मुलासाठी तर मी पूर्ण माझं जीवन काढले आणि मी कसं टॉर्चर करत असेल त्याला? हां, हे काय मुद्दाम त्याची जी गुन्हा केलेला नाही ती लपवायसाठी त्यांनी ना लय मोठा आता सध्या परवा त्यांनी हाताला मारण्यासाठी
बर. त्यांना म्हणतोय की ऐकून घ्या, मी त्यांच्याकडून एक रुपये घेणार नाही, मी त्यांच्यासाठी, मी त्यांच्या मला सोडून टाका असं म्हणतोय त्यांना. हां, मी त्यांना लिहून द्यायला तयार आहे की माझं मी त्यांच्याकडून काही प्रॉपर्टी नको, काही देणं घेणं नको. त्याला पहिले स्टार्टिंगला बोललो गोड गोड त्याला की तुझं आई वडिलाची काळजी नाही घेत तर बघ मग ज्या ठिकाणी तू काम करतोय त्या ठिकाणी तुला 2 मिनिट पण लागणार नाही मला काढायला.
हां
तर मला काय सांगतोय, बिनधास्त काढा म्हणून मला. मी 2-3 वेळेस जेलमध्ये जाऊन आलो म्हणतो मला.
हां.
हां, जाऊन आले का त्यांना?
नाही नाही नाही, खोटं बोलतो. त्याला नशामुक्तीला टाकलं होतं मी.
कशाचं?
नशामुक्तीला टाकलं होतं. म्हणजे ह्या बाईच्या ह्याच्यामध्येच तो नशा पण नाही करत काय, जास्त गांजाची नशा करत होता, पण ह्या बाईपासून अलिप्त राहावं म्हणून 3-3 महिन्यासाठी मी त्याला नशामुक्तीला टाकलेलं.
हां,
एकदा इथं वनव्यात.
ऐकून घ्या काकू, तुम्ही जे बोलताय ना बरोबर आहे, पण स्वतःचा मुलगा असतो, एकुलता एक आहे म्हणल्यावर त्याला पण चांगल्या पद्धतीने बोलायचं. चार लोकांमध्ये शिवा द्यायचं नाही, चार लोकांमध्ये मारायचं नाही त्याला, असं करताय म्हण तुम्ही.
नाही हो नाही, सगळं खोटं बोलतोय तो, काहीच नाही. माझी सूनबाई आता इथं असती ना, तिला बोलायला लावलं असतं. काय काय नाही, इथं आम्ही अपार्टमेंटला राहायला इथं बिल्डिंगला. इथे शेजारच्या लोकांना जर तुम्ही विचारलं ना तर ती शेजारची लोकं काय सांगतील ते तुम्ही त्याला ना त्याचं थोबाड घोसून मारचाल. एवढ्या घाण घाण मला इचकट इचकट शिव्या अक्षरशः.
तिला मी त्याला गोडीत बोललोय, बघ म्हणलो तुला कुठे काय सहकार्य मदत लागली असतं मदत करतो, पण जा तुझ्या आईवडिलाची काळजी घे.
हं, हं,
पैसा मोठा नाही म्हणलो, फक्त त्यांचं महिन्याला मी पैसे पाठवतो दादा.
हं.
असं पैसे पाठवतो का तू?
पाठवतो, 4-5 हजार रुपये पाठवतो महिन्याला मला.
ऐकून घ्या, महिन्याला पाठव, पैसा मोठा नाही म्हणलो, तू त्यांचं जाऊन मन मोकळं करायचं तर काय चाललंय काय नाही हे बोललो त्याला मी.
हं, हं.
जायचं पहिले म्हणलो, जाऊन तिथे मला फोन कर म्हणलो तुला.
हां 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 हां.
ठीक आहे ठीक आहे
तर मग हां, मला ना माझ्या हाताला चाकू लागला होता, 3 टाके पडले तर त्यानं बघायला सुद्धा आलं नाही. त्यालाच ओढताना चाकू लागला होता माझ्या हाताखाली.
काकू, बघा आता मी माझ्या पर्यंत मी जेवढं होईल तेवढं त्यांना मी समजून सांगितलं, त्याला येईल. त्याला काय शिवागाळ वगैरे काय मारण वगैरे भांडणं वगैरे करायचं नाही, शांतपणे गोडीत गोडीत फक्त गोडीत काय मिटून घ्यायचं.
हं, हं. नाही नाही नाही, काय नाही, सगळं खोटं. हं.
ठीक आहे.
गोडीतच आम्ही मिटवून घेतोय त्याला. काहीच नाही, तिथं सगळं खोटं बोलतो. म्हणजे त्या बायपाशी राहण्यासाठी सगळं खोटं बोलतो दादा.
मी ऐकून घ्या, हे पण बाजू ते पण बाजू बघत नाही, मी दोन्ही बाजू बघून पूर्ण मार्ग काढून देतोय.
हं.
आलं तर ऐकून घ्या, आलं तर शांतपणे गोडीत बोलायचं आणि भांडणं नाही करायचं.
हां. हं.
ठीक आहे.
नाही ना, मी भांडणं करायला आमच्या घरात कोणच नाही, आम्ही राहतोय दोघं माय लेकरच म्हणल्यावर कोणासंग भांडण करू दादा मी?
ओके ओके, चालेल चालेल चालेल.
हां, पण राहायलाच आम्ही दोघं जण आहे, तर कोणासंग भांडण करणार? माझी फक्त एवढीच इच्छा आहे की त्यानं बायकोला घेऊन चांगलं राहावं.
त्याला बोललोय मी आता, आता आलं तर तुम्ही समज धरून पूर्ण मार्ग काढून घ्या तुम्ही.
हां
ठीक आहे.
हां, बरं बरं, चालेल, ठीक आहे, चालेल.
ओके.